एडवोकेट नितीन ठाकरे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक या संस्थेचे सरचिटणीस आणि नाशिक जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष एडवोकेट नितीन ठाकरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा साध्या पद्धतीनं व मोठ्या उत्साहात पार पडला. बुधवारी 27 नोव्हेंबर रोजी सकाळी निवासस्थानी कुटुंबियांनी 62वा वाढदिवस असल्यानं औक्षणाच्या ताटाची आकर्षक सजावट, त्यामध्ये वटवृक्षाची प्रतिकृती आणि 62 दिवे प्रज्वलित करून ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांचं औक्षण केलंय. शुभेच्छा देण्यासाठी त्यांचे हितचिंतक, मित्र, परिवार, नातेवाईक आणि राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गंगापूर रोडवरील दीपज्योती बंगल्यावर बुधवारी दिवसभर गर्दी केली होती. वाढदिवसानिमित्त जिल्हाभरात अनेक ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. संस्थेचे पदाधिकारी, संचालक तसेच शिक्षणाधिकारी, विविध शाखांमधील प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यांनी देखील निवासस्थानी येऊन ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना शुभेच्छा देत शुभ आशीर्वाद घेतलेत. गंगापूर रोडवरील निवासस्थानी वाढदिवसानिमित्त ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांचं औक्षण करताना सौ वंदनाताई ठाकरे पत्नी, सौ अपर्णाताई ठाकरे, राधिकाताई ठाकरे भाऊजई, डॉक्टर श्वेता भामरे या भाची, डॉक्टर सुखदा ठाकरे कन्या, ॲडव्होकेट सानिका ठाकरे पुतणी. ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गंगापूर रोडवरील निवासस्थानी केक कापून वाढदिवस साजरा करताना कुटुंबीय. ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त औक्षण करण्यासाठी कुटुंबियांनी तयार केलेले 62 दिव्यांसह वटवृक्षाची प्रतिकृती असलेले आकर्षक ताट या ठिकाणी ओवाळण्यात आलं. वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik. संचालक संपादक प्रवीण नटावणे, नाशिक.